जवळ बा आपला बोकड्याचा नवस होता ना, काळजी नाही आहे जरासं. इंधन फिंधन आणा लागेल, सारं पद्धतशीर करून ठेवा लागेल, माल मसाला हे ते. आणि तुम्ही काळजी नाही आले तर बरं होईन जरा.
भीन झालं राजा तुमचा नवस ऐकू ऐकू. तीन वर्षापासून तुम्ही एकच सांगता, आपला बोकड्याचा नवस आहे, बोकड्या खायला या. पण पाहिलं तर काही खरं नाही. तीन वर्षापासून फक्त फोनच करता, तर ती गेल्यावर वावरातले सारे कामधंदा करून घेता. गहू तयार करणं, ज्वारी तयार करणं, सारा कामधंदा झाला की म्हणतात आता तारीख पुढे ढकलली. हे काय तुमची रीत आहे काय? निरा माणूस त्या बोकड्याच्या नवसासाठी वाट पाहून बसेल आहे, पण तो काही खरी गोष्ट नाही बापा. तो बोकड्या केवढा मोठा झाला, वगारा एवढा बोकड्या झाला तो, तरी बोकड्या काही कापत ना, म्हणतात नवस आहे नवस आहे. हे काही जमलं नाही नाटक, आपल्याला नाही पटवून राहिलं.
कसं आहे बापा, ते नवसाचे तसं पास लागते ना, मोठा कार्यक्रम असते तो. तो नवस काय सगळं धडम करता येते काय? साऱ्या हिशोबाचं पाहा लागते, रिकाम पण पाहा लागते, सारे इथं सारे आले पाहिजेत, आमचंही झालं पाहिजे, असं सगळं पाहावं लागते.
काय तर पाहा लागते ते काय बामणाला विचारायला लागते काय की बा आम्हाला नवस करायचा आहे आणि तारीख सांग म्हणून? रिकामपणच पाहा लागते. आता तुमचे माय काम धंदे आपल्याला माहीत आहे, कोण्या अगदी बंद असते. आता पेरण्या पाण्याच्या अगोदर करायला काय हरकत होतं तुम्हाला? काही वारं पाणी नव्हतं ना पाणी नव्हतं, सारे तर रिकामपणच होतं. पण तुम्ही तर कारणच पाहता. माणसाला बोलावता, या जवळ बा या जवळ बा, तूर संगे जागते बोलावता, तूर सांगून घेता, हरभरा संगे जागते बोलावता, हरभरा सांगून घेता. गहू ज्वारीची तयार करायच्या वक्ती तसंच करता. तुम्हाला काम असलं की तुम्ही नवसाचा फोन केलाच होय. काही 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 रीत त्याची, फक्त माणसाला बोकड्या खायला भेटते म्हणून माणूस हो यानं जाते, चला बा आपल्याला बोकड्या खायला भेटते. आणि ते नवसा नवस सासूच्या घरी असल्याच्यानं काय झालं की दोन चार दिवस खाऊ बा आपण, कसंही फ्रीजमध्ये ठेवून हे ते. पण तुमचं काही नाही बा, निवड चाटा चालू आहे. तीन वर्ष झाले ना, एकच सांगता की नवस आहे या, नवस आहे या. त्याला काय एवढं रिकाम पण पाहा लागते हो कोणाचं? सोयरे धारे सारे रिकामे असतात, सारे रिकामे असतात, तुम्ही भलकेच लावताय.
पहा बाबा जवळ बा, तुम्हाला भलं खराब लागलं. आता ती तारीखच नाही जमून राहिली बरोबर, आणि त्याच्यानं असं वाटते की पक्की तारीख असली सारे रिकाम पण हे ते होईल आणि पद्धतशीर कार्यक्रम झाला पाहिजे, असं मा म्हणणं आहे.
सारं बरोबर होते, सारे जर रिकामपण आहे. नवस म्हटलं की धारे धावत पळत येतात. काय काय भाव झाले मटणाचे, नवस म्हटलं की मजा असते. आणि तुम्ही काय करून राहिले? अरे तारखाच सांगता, ते तारखा सांगणं जमते का तुमच्या मनात आहे की नाही करणं? तर बोकड्या नेऊन माणसाला धडका मारते तुमच्या घरी आलं की काय ते तो काही बाबा कडसान तर काळजी न करा. एक पोतभर ज्वारी देऊन आणा आणि दोन चार बाय भाकरी थापतात आणि बस. फोडणी देणार असला, माल मसाला असला की झालं का. हे फालतू फुलोरा गेला बैल बुरत नाही त्या नवसाचा. नवस आहे नवस आहे. मी तर कावलो बा, मला तर खरंच नाही वाटत तुमचा नवस आहे. आणि करता की नाही मला गॅरंटी नाही तुमची.
कशा बोलता बापा जवळ बा, मा पोरीचा कबूल करेला आहे तो नवस. हा, आणि तिचं लग्नही झालं. ती केवढी लहान होती तेव्हा की नवस केला, तिचं लग्न झालं, तिले लेकरं झाले, अजून तो नवस फेडलाच नाही गेला ना. म्हणून म्हटलं तर तुमच्याच हातानं फेडा, तो नवस तर झालाच पाहिजे. असं कसं?
काही सांगू नका तुम्ही मले. तुमची पोरगी लहान होती तानी दाखवी तुम्ही नवस कबूल केला. तानी होती, मोठी झाली, लग्न झालं, तिले लेकरं झाले, अजून तुम्ही नवसच फेडून राहिले. असं कुठे नवस असते काय? बोलायचं काय आणि करायचं काय? तुमच्या मनातच नाही ना नवस. मी तर म्हणतो की तुम्ही नवस करता की नाही याची मला गॅरंटीच नाही.
नाही नाही बापा, असं बोलू नका. देव धरी मी करतो की नाही अशी गॅरंटी नाही म्हणजे देवाला कबूल करायला आहे ना, तो देव धरणार नाही का नवस नाही केला तर?
काही सांगू नका. तुमचा नवस आणि देव काही धरत नाही, इतका रिकामा नाही. बोकडे कापा आणि हे कापा, त्यासाठी तुम्हाला देव धरीन काय? काय गरज आहे त्याले? कापसन तर कापा, नका कापू, करसन तर करा, नका करू. हे भलतंच नाटक नका सांगू की देव धरीन. देव बिव काही धरत नाही. तुमच्याच मनात खर्च करणं नाही. तो काही देव धरायचा कार्यक्रमच नसते, ते आपल्या मनात असते आणि ते योगायोग होते. आणि तुम्ही म्हणता की देव धरीन, देव भेव काही धरत नसते. सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. देवळा एवढा रिकामा नाही बरं कोणाचं धरेल आणि मिळाले, त्याला द्यायचाच टाईम नाही, तर तुमचं काय पाहिजे तो.
नाही बाबा, तुमची लयच नाराजी होईल दिसते. आता करू आपण काय, आता हे पोह्याची करी येऊ द्या, त्या पोह्याच्या करीले करू आणि पक्क्यात करू. तुमचे दोस्त मित्र आणता, तुम्ही येता आठ दिवस आधी.
बापा बापा बापा, पोह्याची किती किती दूर आहे अजून. त्यावर तर पंधरा वीस फोन होती. आजपासून काय लावतो आणि देऊन राहिले होते की नाही तर पोह्याची कर, काही गॅरंटी नाही मला. नाही तर मग वक्तार माणसान की मंत्रिमंडळात बदल झाला, मग मा कॅन्सल झाला नवस. असं नाही झालं पाहिजे, कारण मंत्रिमंडळाचं काही खरं नाही, कोणी अगदी काय होईन तर.
नाही बापा, ते तर लोक भलाच लागते ना आपले, कारण तेही सांगेल ना तुमच्यासारखं.
काळजीनं सांगा मग ते तो तू माय माय चालू आहे तिकडे, काही सांगता नाही येत. मला तर वाटतं काहीतरी गडबडच होती आणि तुमचा नवसाचं निमित्तच होईल का तुमचा नवस त्याच्यावर तर नाही की ते बदलले की नवस करू, असं तर नाही ना बुवा.